अबोली या मालिकेच्या एक मेच्या भागामध्ये प्रतापराव फुशारक्या म्हणत असतात, बघितलं बघितलंच त्या अबोलीला कशी आपण नेस्तनाबूत केले, म्हणजे आपण पेपरमध्ये काय छापून आणले त्यामुळे ती अबोली पूर्णपणे अडकलेली आहे आपल्या जाळ्यामध्ये. यावरती देवदत्त म्हणतो, मग मी काय कच्च्या गुरुचा चेला आहे का? ते अबोली आत्ता वकील झाले, पण माझ्यासारखा हलकट वकील तिला काय अजिबात ऐकणार नाही आहे, असं म्हणत दोघंजण भुशारक्या मारत असताना इकडे आता प्रतापराव म्हणतात, पण काय रे देवदत्त, मी जे काही बोललोय त्याच्यातून अबोलीला कोणती तरी लीड सापडली असेल आणि तिने या सगळ्यामध्ये काही माहिती तर मिळवणार नाही ना? यावरती देवदत्त म्हणतो, तू तिला काही बोललायस का? यावरती प्रतापराव म्हणतात, नाही नाही, तसं मी तिला काही पुरावा मिळेल असं काही बोललेलो नाही आहे. मग आता देवदत्त म्हणतो, तू बिलकुल काळजी करू नकोस, मग या सगळ्यामध्ये तिला काही काही कळणार नाही आहे, उगाचच तू गोष्टींचं टेन्शन घेऊ नकोस, तू काही बोलला नसशील तर तिला समजणार कुठून? यावरती प्रतापराव म्हणतात, पण ती म्हणत होती ना की तिला कोणता तरी पुरावा सापडलाय. देवदत्त म्हणतो, काही नाही, ते वकिलांची ट्रिक असते, ते असं बोलत असतात की आम्हाला पुरावा सापडलाय, आम्हाला हे सापडलंय, पण तसं काहीही नाही आहे, म्हणजे तिला काहीही गोष्टी सापडलेल्या नसणार आहेत, तू चिंता करू नकोस बरं, असं म्हणत देवदत्त प्रतापला समजवत असतो. आणि तोपर्यंत इकडे आता अबोली दोघांसाठी, क्रिश आणि अंकुश यांच्यासाठी जेवण घेऊन येते. क्रिश म्हणतो, काय गं अबोली, म्हणजे या सगळ्यामध्ये आम्हाला समजले की तुझ्याकडे काहीतरी पुरावा आहे बरं प्रतापरावांच्या विरुद्ध, म्हणजे तू त्या प्रतापरावांना चांगलंच खडसावलं, मी ऐकल्या बरं बातम्या. यावरती अबोलीला आता अंकुश म्हणतो, मला सगळं माहिती आहे. क्रिश म्हणतो, असा काय पुरावा आहे की जो कोर्टामध्ये दाखवल्यावरती तू त्यांना घाबरवून सोडशील किंवा ह्या पुराव्यावरून सत्य समजेल? यावरती अबोली म्हणते, नाही रे क्रिश. अंकुश म्हणतो, अबोलीने हे फक्त त्यांना घाबरवण्यासाठी केले क्रिश, मला हे त्याच वेळेला समजलं होतं की अबोलीने हे घाबरवण्यासाठी केलेलं आहे, अबोलीकडे असा कोणताही पुरावा नाही आहे. पण या सगळ्यामुळे काय होतं माहिती आहे का, म्हणजे पुढचा माणूस विचलित होतो आणि तो विचार करायला लागतो की काय पुरावा आहे यांच्याकडे, काय पुरावा आहे, पण पुरावा असा काहीच नसतो. आणि हेच अबोलीने केलंय. अबोली म्हणते, हो, त्यावेळेला मला काही सुचलंच नाही की यांना काय बोलावं काय सांगावं, म्हणून मी हे सगळं केलं जेणेकरून प्रतापराव थोडे तरी या सगळ्यामध्ये अडकतील, थोडेसे तरी घाबरतील आणि काहीतरी चुकीचं करून बसतील. यावरती मग मात्र अबोली म्हणते, पण एवढंच करून थांबायला लागणार नाही, आपल्याला पुरावे पण शोधायला लागणार आहेत. म्हणजे या सगळ्यामध्ये पुरावे जर का शोधायचे असतील तर आपण एक युक्ती करायची आहे. हे बघ क्रिश, यामध्ये मला तुझी मदत हवी आहे, तुझी मदत हवी आहे, मी तुला जे सांगते ना तेच सगळं तू मनवाला सांग आणि मनवाला घेऊन ये, म्हणजे आपण तो सीन रिक्रिएट करायचा आहे. तू मनवाला त्याच ठिकाणी घेऊन ये आणि त्या ठिकाणी घेऊन आल्यावरती मग पुढे काय करायचं हे मी तुम्हाला सगळ्यांना समजावून सांगेन, असं म्हणत अबोली पुढचा प्लॅन करते. मग मनवाला आता अंकुश अबोली घेऊन उभे असतात. ज्या ठिकाणी अंकितने सोडलेलं असतं सी सी टी व्ही फुटेजमध्ये ते ठिकाण दिसलेलं असतं, त्याच ठिकाणी अबोली आणि अंकुश मनवाला धरून उभे असतात. तितक्यात आता क्रिश कार घेऊन येतो. कार घेऊन आता मनवाच्या समोर येऊन उभा राहतो. मग मनवा आता ती कार चाचपते आणि म्हणते नाही, मला या दिशेने नाही, या दिशेने फेलं होतं. मग ती उजव्या साईडने येते, उजव्या साईडने तिला आत टाकलेलं असतं. मग मनवा सांगते ही कार ना सरळ गेली होती. अंकुश म्हणतो तू आठव मनवा, कार कदाचित वाकडं वळण करून गेली असेल. मनवा म्हणते नाही दादा, मला पक्का आठवते, ही कार मला उजव्या बाजूने बसवल्यावरती सरळ तशीच पुढे गेली होती. क्रिश तू सरळ पुढे चल. अबोली म्हणते पण पुढे ना फार काही म्हणजे वस्ती नाही आहे इकडे. त्यावरती अंकुश म्हणतो बघू तरी या. मग मनवा बसल्यावरती साधारण काही अंतरावर जाऊन कार थांबवली जाते. मनवा खाली उतरली जाते. मग मनवाचा फोटो आणि मनवाला घेऊन अंकुश सगळीकडे फिरतो. या मुलीला तुम्ही इकडे कुठे पाहिली होतीत का, किंवा या हॉटेलमध्ये हिला कुठे आणली होतीत का, असे सगळे हॉटेल सगळे लॉज पालथे पाडले जातात की ज्या लॉजमध्ये आता मात्र मनवाचा फोटो दाखवून हिला इथे आणलं होतं का हे विचारलं जातं. त्यावरती कोणीच मनवाला हॉटेल किंवा लॉजमध्ये पाहिलेलं नसतं, कारण हॉटेल किंवा लॉजवरती मनवाला नेलेलंच नसतं, नेलेलं असतं ते अंकितच्या फार्म हाऊसवरती. सगळे पुरावे पालथे घालून जातात पण काहीच उपयोग होत नाही. म्हणजे कोणत्याही लॉज किंवा हॉटेलमध्ये मनवाला पाहिल्याचं कोणीच सांगत नाही. मग क्रिश म्हणतो म्हणजे त्याच रस्त्याने जर का मनवाला नेलेलं होतं तर मग तिला पाहणारं कुणीच का भेटलं नाहीये, तिला पाहणारं कुणी का नाही भेटत आहे, काहीच कळत नाहीये. त्यावरती मग मात्र इकडे आता अबोली म्हणते पण मला असं वाटतंय ज्या वेळेला आपण प्रतापरावांची साक्ष काढत होतो ना तेव्हा त्यांनी लॉज किंवा हॉटेलचा उल्लेख नाही केला, त्यांनी उल्लेख केला होता फार्म हाऊसचा. यावरती मनवा म्हणते हो हो, ते म्हटले होते की फार्म हाऊसवरती, मग आता फार्म हाऊस कुठे आहे असा विचार करत त्याच रोडवरती पुन्हा मनवाला नेलं जातं. पुन्हा सगळीकडे चौकशी केली जाते आणि पुन्हाला मनवाला हे केल्यावरती समजतं की इथे तर फार्म हाऊस आहे. हे फार्म हाऊस म्हणजे अंकितचं. बरोबर मनवा अचूकपणे अंदाज घेत फार्म हाऊसवरती येते. अंकुश सांगतो कधी कधी आपण ज्या वेळेला गोष्टी घडत असतात तेव्हा त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही, पण ज्या वेळेला आपल्याला गरज असते ना तेव्हा आपलं माइंड त्या गोष्टी रिकॉल करतं आणि त्या गोष्टी आपल्याला सांगतं. तसंच मनवाच्या बाबतीत घडतंय. मनवाला आतलं माइंड सांगत असतं की तू या रोडने आली होतीस, तू इकडून चल, तू तिकडून चल, असं म्हणत परफेक्टली मनवाला त्या वाटेने घेऊन जाण्यात येतं. आणि फायनली मनवा तिकडे येते. ही टाकी होती, हेच ते फार्म हाऊस, इकडून मला नेलं आणि हीच ती रूम. हो वहिनी, याच रूममध्ये त्या नराधमाने माझ्यावरती अत्याचार केला. मनवा स्पष्टपणे सगळा प्रकार घडलेला सांगते आणि आता त्या रूमपर्यंत नेऊन पोचवते. मग हे हाऊस तर फार्म हाऊस तर अंकितचं आहे, मग अंकितचा आणि आता प्रतापरावांचा संबंध काय, हा संबंध जाणून घेण्यासाठी आता अंकितला बोलवणं भाग पडतं.
तोपर्यंत इकडे आता भावना चिडलेली असते, ए प्रमिला कुठे मेलीस, ये लवकर बाहेर, तुझ्या पोरीकडे काहीतरी पुरावा आहे, ताबडतोब तिला फोन कर आणि तिला विचार की प्रतापरावांच्या विरुद्ध तिच्याकडे काय पुरावा आहे, तुझं काही खरं नाही हं. यावरती भावना भावनाला प्रति प्रमिला म्हणते हो मी लावते फोन. यावरती प्रमिला म्हणते जास्त टिवटिव करू नकोस, ताबडतोब फोन लाव आणि विचार तुझी मुलगी आम्हाला का ही साता जन्माची पिडायला आलेली आहे ते, तिला सगळं विचार आणि तिला आत्ताच्या आत्ता सांग, पुरावा दे. पण फोन काही लागत नाही. मग भावना चिडते, फोन लागत नाही का, थांब तुला दाखवते फोन न लागल्याची शिक्षा काय असते ते, असं म्हणत तिथला आता हंटर काढून ती आता भावनाला मारण्यासाठी समोर येते. आता भावना प्रमिलाला मारायला येते, प्रमिला हादरते. तोपर्यंत इकडे आता भेटायला आलेले असतात सगळेजण अंकितला. अंकितला विचारतो, अंकुश बोल, तुझा प्रतापरावांसोबत काय संबंध आहे, म्हणजे प्रतापराव मनवाला घेऊन त्या फार्म हाऊसवरती का गेले होते, जे काही सत्य आहे ते सगळं सत्य सांग. अंकित म्हणतो माझा काय संबंध, या सगळ्यामध्ये माझा काहीही संबंध नाही आहे. ते अंकुश म्हणतो खोटं बोलतोयस तू, तुझ्या परवानगीशिवाय प्रतापराव तिकडे गेलेच कसे? अंकित म्हणतो मी तुम्हाला सांगतोय ना, मी खरं तेच सांगतोय, जो प्रकार त्या दिवशी घडला तो असा असा होता. मी रागाच्या भरामध्ये मनवावरती मनवाचा बदला घेण्यासाठी तिला इंजेक्शन दिलं आणि त्या ठिकाणी सोडलं, त्यानंतर मला काही काही माहीत नाही, मी जे बोलतोय ते सगळं खरं आहे. यावरती अंकुश म्हणतो तू किती खरं बोलतोयस ना हे मी शोधून काढेन, पण या सगळ्यामध्ये तुला मी सोडणार नाही, असं म्हणत आता मात्र अंकुश बाहेर येतो आणि त्याला संशय आलेला असतो की आधी अंकित खोटं बोलतोय, पण त्याला आता पटतं की अंकित खरं बोलतोय. अबोली म्हणते सर काय करायचं अंकितचं? अंकुश म्हणतो अंकितची काहीच चुकी नाहीये, खरं तर हा बरोबर बोलतो आहे. म्हणजे मी इतक्या वर्षाच्या अनुभवाने सांगतो ना की कोण माणूस खरं बोलतोय कोण माणूस खोटं बोलतोय हे मला बरोबर समजतं, त्यामुळे अंकित खरं बोलतोय हे मी शंभर टक्के सांगू शकतो, कारण अंकितच्या मनामध्ये पाप नाही आहे. यावरती अबोली म्हणते मग आता आता आपल्याला या सगळ्यापर्यंत पोहोचवणार तरी कोण? अंकुश म्हणतो बघूया काय करायचं ते, पण मी आणि क्रिश पुरावे शोधायला जातोय. अंकुश आणि क्रिश पुरावे शोधायला जात असताना इकडे अबोली कोर्टाची तयारी करत असते. आज कोर्टाची हिअरिंग असते मनवाची. मग आता रमा त्यांना दही देते आणि अबोली अगं क्रिश आणि अंकुश कुठे आहे? यावरती अबोली म्हणते आई ते पुरावे आणायला गेले. तर रमा म्हणते काय अजूनही पुरावे? अबोली म्हणते हो आई, म्हणजे या सगळ्यामध्ये मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, अजूनही आमच्या हातात कोणते पुरावे भेटलेले नाही आहेत. यावरती रमा म्हणते पण आत्ता पुरावे कसे मिळणार? अबोली म्हणते आई इच्छाशक्ती असेल ना तर नक्की पुरावे सापडतील. आणि असंच घडतं. बाजूचा राहुल येतो आणि वहिनी मला तुझ्याशी एक महत्त्वाचं बोलायचं आहे, म्हणजे बघ ना, म्हणजे जे आपले स्पीड करण्यासाठी कॅमेरा असतात ना रस्त्यावरती ट्रॅफिकचे, त्या कॅमेऱ्यामध्ये माझी गाडी ट्रेस झाली, पण मी कधीच स्पीडनी गाडी चालवत नाही ग.
म्हणजे बघ ना काय करशील. आता अबोलीच्या लक्षात येतं स्पीड कॅमेरे, म्हणजे त्या रात्रीची गाडीसुद्धा स्पीड कॅमेऱ्यामध्ये नोंद झालेली असणार आहे. प्रतापरावांना विरुद्ध मोठा पुरावा अबोलीला सापडतो. अबोली म्हणते, राहुल दादा एक मिनिट, मी तुम्हाला या सगळ्यामध्ये मदत करेन, पण आज मला कोर्टात जाऊ दे, कोर्टात माझी महत्त्वाची हे आहे, हिअरिंग आहे मनवाची, त्यामुळे मला जायला पाहिजे. असं म्हणत ती आता अंकुशला फोन करते, सर आपल्याला पुरावा सापडलाय आणि तो पुरावा मी तुम्हाला सांगते, तिकडे जाऊन तुम्ही कलेक्ट करा. असं म्हणत आता खूप मोठा पुरावा अबोलीला सापडला असतो, तो म्हणजे C C T V footage. ते कॅमेरे जे लावलेले असतात त्या कॅमेऱ्यामध्ये सगळं सगळं नोंद झालेलं असतं. आता कोर्टामध्ये खूप मोठा धमाका करत अबोली कोर्टासमोर येते आणि देवदत्ताच्या समोर ती वकिलांना सांगते, सर म्हणजे आजची केस ना मी लढणार नाहीये, आजची केस लढण्यासाठी एक वेगळीच व्यक्ती समोर येणार आहे. यावरती वकील म्हणतात, का अबोली मॅडम तुम्ही असं का केलेलं आहे? अबोली म्हणते, हो, कारण आजची पुरावा आहे ना तो मी सगळ्यांच्या समोर सगळ्यांच्या समोर आणू शकते. एक स्त्री आहे ना तिला अबला समजण्याची कधीही कधीही कुणीही जरूरत करू नये. एक स्त्री सबला असते, ती कधीही कुणावरती अत्याचार होऊ देत नाही. असं म्हणत अबोली सांगते, ज्या रात्री यांची गाडी ज्यांची गाडी ही फार्म हाऊसच्या दिशेने गेली त्या रात्री त्या कारमध्ये प्रतापरावच बसले होते हे सिद्ध करणारे स्पीड कॅमेऱ्याचा C C T V footage माझ्याकडे आहे आणि त्यामुळे हे सगळं सिद्ध होतं की त्या रात्री प्रतापरावच तिकडे होते. अबोलीने धूमधडाक्यात कार्यक्रम करत प्रतापरावांना सगळ्यांच्या समोर आणलेलं असतं. प्रतापरावांचा खरा चेहरा, प्रतापरावांच्या विरुद्ध पुरावा आणत अबोलीने मनवावरती अत्याचार करणारे प्रतापरावच होते हे कोर्टासमोर सिद्ध केलेलं आहे.